Nalasopara मतदारसंघामध्ये आज आमदार Kshitij Thakur यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. आज दुपारी Nalasopara च्या Bahujan Vikas Aaghadi चं जे भवन आहे तिथून रॅली करत थेट मुख्य महापालिकेच्या मुख्य कार्यालयापर्यंत ही रॅली निघाली होती आणि जवळपास एक ते दीड किलोमीटरची रांग ह्या रॅलीमध्ये होती. उत्स्फूर्तपणे स्वतःहून कार्यकर्ते सहभागी झाले होते. ढोल तासाच्या गजरामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत Kshitij Thakur यांनी फॉर्म भरलेला आहे. Kshitij Thakur यांच्यासोबत प्रवीणा ठाकूर यांनी देखील फॉर्म भरलेला आहे, परंतु प्रवीणा ठाकूर यांनी हा फॉर्म मागे घेतील यात काही शंका नाही. त्यामुळे Kshitij Thakur वर्सेस राजन नाईक ही सरळ सरळ लढत सध्या तरी पाहायला मिळते. Kshitij Thakur यांनी ते फॉर्म भरल्यानंतर प्रसारमाध्यमांशी चर्चा केली. यावेळी आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला टफ फाईट कोणाशी आहे, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तोडीस तोड असा टफ फाईट देणारा कोणीही Nalasopara मध्ये नाहीत, कारण गेल्या वेळेला प्रदीप शर्मा यांना चांगली टफ क्षितिज जितेंद्र ठाकूर यांनी दिली होती आणि त्याच धर्तीवर पुन्हा एकदा आपला विजय होईल असा विश्वास, असा दावा आमदार Kshitij Thakur यांनी केलेला आहे. यावेळी कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. भर रणरणत्या उन्हामध्ये कार्यकर्त्यांनी फॉर्म भरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. तब्बल तीन वाजेपर्यंत लोक ह्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये संपूर्णपणे सहभागी झाले होते, थांबून राहिले होते. यावेळी Kshitij Thakur यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला, त्यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
सोपाराला पण एवढ्या कडक उन्हामध्ये साडेतीन पावणे चार किलोमीटर ज्या पद्धतीने कार्यकर्ते सगळे चालत आले हे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल. ज्या ताकदीने, ज्या एनर्जीने आपण आपले सगळे कार्यकर्ते, बरेचसे मीडियावाले कार्यकर्त्यांमध्ये फिरत होते. माझ्या कानावर आला, काही लोकांनी विचारलं किती पैसे दिले, एकही पत्रकाराला उत्तर मिळालं नाही. हे सगळे मनापासून प्रेमापोटी आम्हाला आशीर्वाद द्यायला इकडे सगळे चालत चार पावणे चार पाच किलोमीटर चालत आले. त्याच्यामध्ये बरेचसे सिनियर कार्यकर्ते, उमेश काका, नाईक साहेब, ते देखील चालत अख्खा भवनापासून इथपर्यंत आले. ही एनर्जी दुसरा कुठलाही पक्ष मॅच करू शकतो हे आपण सगळ्यांनीच बघितलं.
आज आपण किती फॉर्म भरलेत आणि कोणाकोणाचे भरलेत?
प्रवीणा हितेंद्र ठाकूर आणि क्षितिज हितेंद्र प्रवीणा ठाकूर.
यातल्या मागे कोण घेणार आहे?
ठरेल ना, ठरेल ना.
शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी
सगळ्यांचं मत हे आहे की आई जर उभी राहिली ना तर पाच हजार माझ्यापेक्षा जास्ती मतं मिळतील, हे सगळ्या जनतेचं म्हणणं आहे. आहे का नाही?
पण काम फास्ट कोण करू शकते, सगळ्यांचं मत असं आहे क्षि- क्षितिज ठाकूर.
आईने आदेश दिला शंभर टक्के करणार.
बघ या आजीबाई आजीबाई पण क्षितिज दादा.
हो आई, ह्या पण चालत भवनापासून माझ्यासोबत आले. म्हणजे ह्या ह्या ताकदीने ज्या पद्धतीने कार्यकर्ते जे उतरतात आणि हे प्रेमापोटी हे सगळे, हे काय पैसे देऊन जमा केलेली लोक नाही आहेत. तुमच्यातले गेलेले मला भेटले काही लोक, तुम्हाला उत्तर मिळाली नाही म्हणून तुम्ही काय ते चालवणार नाही, ते ठीक आहे. पण ह्या अशा लोक आमच्या परिवारावर, आणि परिवार जेव्हा मी बोलतो तर वसई तालुका, आणि ते फक्त इलेक्शन टू इलेक्शन आहे, त्या पद्धतीने आम्ही वागत असतो लोकांबरोबर. असे कार्यकर्ते दुसऱ्या कुठल्याही पक्षाकडे नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे. शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला आज माहिती आहे की काय असणार आहे.
काय वाटतं की गेल्या वेळेपेक्षा किती मार्जिननी आपण जास्त मिळेल?
गेल्यापेक्षा जास्ती शंभर टक्के.
कोणाचं आव्हान वाटतंय?
सिरियस कॉम्पिटिशन जर असती तर मला पण मजा आली असती. समोरच्यांकडे मुद्दे काय आहेत? दहशत गेल्या पस्तीस वर्षापासून तो एकच मुद्दा आहे. पस्तीस वर्षामध्ये विकास कामं झाला नाही असं त्यांचा आरोप आहे, आहे का नाही? सिरियस कोण उमेदवार असेल तर मला पण मजा येईल, आईला पण मजा येईल की आम्ही उत्तर, आम्हाला जर अडचणीत कुठले प्रश्न असे विचारले आम्हाला पण मजा येईल. आणि मी तर प्रत्येक इलेक्शनला मी काय, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर काय, आमचे कार्यकर्ते सांगतात की कुठल्याही विरोधातला उमेदवार एका स्टेजवर यायचं, स्टुडिओ वगैरे नाही, लोकांसमोर जनतेसमोर आरोप करायचे, आम्ही उत्तरं देऊ. एकही इलेक्शन मी आजपर्यंत बघितली नाही, म्हणजे नाही एकोणीसशे बघितली नाही, चौदामध्ये कोण आलं स्टेजवर आमना सामना करायला. मला वाटतं ह्या इलेक्शनमध्ये पण कोण आमना सामना करायला येणार नाही. हिंदी.
सर्व भावनांची, कार्यकर्त्यांची भावना तुम्हाला दिसते आहे. उत्स्फूर्तपणे सर्व लोक इकडे आलेले आहेत. ही गर्दी ही स्वतःहून आलेली गर्दी आहे. या गर्दीवरच दिसतंय की आमचे आमदार Kshitij Thakur हे चौथ्यांदा परत विधानसभेवर जाणार आहेत आणि त्यांच्यासाठी जी काय मदत करायची हे सगळा कार्यकर्ता हा स्वतः करायला तयार आहे. आणि ही आमची जीतची पहिली ही पहल आहे, ही आम्ही तुम्हाला इकडे सांगू शकतो.
म्हणजे महिला जी लाडकी बहीण बोलतात ना, ते आम्ही क्षितिज दादाची लाडकी बहीण आहे, आप्पांची लाडकी बहीण आहे. महिलांचा भरपूर प्रतिसाद आहे. म्हणजे भरपूर दिवाळी, आज दिवाळीच्या याच्यात सगळं घरातलं काम टाकून महिला आल्यात दादांसाठी. भरपूर प्रतिसाद आहे महिलांचा.
तुम्ही काय सांगाल की काय भावना आहेत तुमच्या, किती मार्जिनने तुम्ही निवडून आला असं वाटतं?
आम्ही भरपूर त्यांचे कार्य बघून सगळं त्यां ते निवडून तर तेच आले पाहिजे. आणि त्यांनी जे केले ना Nalasopara मध्ये आत्तापर्यंत, हे कोणीच कुठल्याही पक्षाचं काम नाही आहे, कुठल्याही पक्षाने केलेलं नाही आहे. जे दा दादांनी केलं आहे ना ते कोणीच नाही केलेलं म्हणून.
वन थर्टी टू Nalasopara मतदार संघ का क्षितिज दादा का फॉर्म भरने जा रहे हैं हम लोग.
और हम लोग विन है और अच्छी मार्जिन से हम लोग विन है। ये चौथा टर्म है और अप्पा थर्टी फाइव ईयर से हम लोग अप्पा के साथ में है। कोई बोलने की ज़रूरत नहीं है, सब काम अप्पू ने अप्पा ने सब काम किया हुआ है और वन साइडेड हम लोग चुन के आएंगे, भले सामने वाला कुछ भी बोलता हो। दो हज़ार चौदह में भी बीजेपी ने Nalasopara में मतदार संघ में लीड लिया था, दो हज़ार उन्नीस में भी उन्होंने लोकसभा में नड्डा मतदार संघ में लीड लिया था, दोनों टाइम हराए थे और ये टाइम भी उसको अच्छी तरीके से हराए गए। राजन नाइक का राजनीतिक कैरियर खत्म हो जाएगा, उसका कैरियर खत्म हो जाएगा ये टाइम।